मध्ये येणार आहे का? इधर मोबाईल माझा.
राजश्रीताईच्या उपोषणाचा आठवा दिवस आहे, नववा दिवस आहे. 8 दिवस पूर्ण झालेले, आजचा नववा दिवस आहे. तरी इथल्या लोकप्रतिनिधींनी, इथल्या जिल्हाधिकाऱ्यांनी या उपोषणाची दखल घेतलेली नाहीये. आमची बहीण तिथं या गावच्या सगळ्या माता माऊल्यांसाठी, शेतकरी बापासाठी एकाकी झुंज देते, तरी या निर्दयी प्रशासनाला, इथल्या लोकप्रतिनिधींना अजूनही जाग आलेली नाहीये. पर्यायानं आज या सगळ्या गावचे पोलीस प्रशासन बघा, इथं आमचे सगळे शेतकरी बाप, माता माऊल्या आज आमच्या गावात तलाव नाहीये म्हणून शेजारच्या गावात इथं जलसमाधी घ्यायला आलेले आहे. तरी अजूनही आपल्या प्रशासनाला जाग येत नसेल, आपण जर आमच्या या प्रश्नाची दखल घेत नसाल तर आम्ही या ठिकाणी जलसमाधी घेऊ आणि आहे त्या परिस्थितीतून कदापिही बाहेर येणार नाही. शासनाला मला ठणकावून सांगायचं आहे, जर आमचा आवाज जर तुम्ही वरिष्ठांपर्यंत पोहोचवला नाही तर आज कोरडेवाडीचे हे सगळे शेतकरी भूमिपुत्र, माझ्या माता माऊल्या आणि धर्मवीर प्रतिष्ठानचे सगळे मावळे इथून हलणार नाही. तुम्ही प्रत्येक वेळेस आमच्या लढ्याला हलक्यात घेता, तुम्ही शेतकऱ्याचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करता, तुम्ही जाणीवपूर्वक आमच्या प्रश्नांना दुर्लक्ष करता. पण आता या लढ्यामध्ये कोणीही माघार घेणार नाहीये, ही गोष्ट मला प्रशासना
तरुण युवक असतील, माता भगिनी असतील, किंबहुना अगदी आमच्या लहानशा आजीसारखी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे या आंदोलनासाठी. इथं.
स्वच्छ अंतकरणामधून काम करणारे अगदी पहिल्यापासून पत्रकार बांधव आहेत. सर्वांच्या माध्यमातून जलसमाधी आंदोलनाचा आपण पावित्र्य घेतलेला आहे. गेली एक तासापासून आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. आपण सर्वांना पोलीस प्रशासनाने अतिशय चांगल्या पद्धतीचं सहकार्य केलेलं आहे. सर्व आंदोलक मंडळीच्या वतीने मी त्यांचं स्वागत करतो. परंतु या जिल्ह्याच्या प्रशासनाला, राजकीय नेत्यांना आव्हान करून सांगतो, पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे की माझा आवाज किंबहुना या राज्याच्या मुख्यमंत्र्यापर्यंत, उपमुख्यमंत्र्यापर्यंत आणि सर्व अधिकाऱ्यापर्यंत आवाज गेला पाहिजे आणि पोहोचण्याचं काम एवढं तुम्ही करा, ही माझी विनंती तुम्हाला. या भ्रष्ट सरकारला स्वतःचं ढेरगं भरण्यापेक्षा आधी दुसरं काही सुचत नाही, कोणाच्या समस्या कळत नाही. मागच्या वर्षी आपलं 12-15 दिवस आंदोलन चाललं, त्याच्यामध्येही या जिल्ह्याच्या कुठल्या नेत्याने आपली दखल घेतली नाही. या वर्षी आज 8-9वा दिवस आहे.
पाहिजे आमच्या बाकी तुम्हाला काय मागणं नाही.
ऊस तोडा आल्यावर कळत त्यांना बीसी काय होत तर.
ऊस तोडायला कसं होतंय ते तुम्ही बघा. आमच्या बरोबर ऊस तोडा.
तुमच्या बायका पोरं घेऊन चला.
आमच्यापासून मोठा झाला तुम्ही खासदार आमदार, मग ही आमची कळकळ तुम्हाला कशी आहे ना? तुम्ही कस काय आम्हाला मानेनात की हे पाण्यात 3 तास झाले पाण्यात बाया आहेत, मग या सगळे लेकरा बाळा पाण्यात आहेत, तुम्हाला कशी किवदा आहे ना की हे पाणी आम्हाला पाण्यासाठी छानचा रडो आहे म्हणून लोकांच्या गावाला पाण्यात येऊन बसलो.
लोकांच्या गावाला येऊन आम्ही इथं पाण्यात बसलो, आमच्या गावाला पाणीच नाही. बहिणी हो, लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी करतात, लाडक्या बहिणी पाण्यासाठी येऊन बसल्यात पाण्यामध्ये.
आम्हाला दोन दोन
का रे इथं येईनात?
150 रुपये हजरीने आम्ही लोकांच्या गावाला कामाला जातो. दिवसभर सकाळपासून 9 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत कामाला जातो.
आज सध्या आमच्या गावातल्या बाया गेलेल्या, तुम्हाला किती महिला दिसायला? आम्हाला पोटच भरत नाहीत आमच्या गावात राहून.
पाणी साठवण तलाव झालाच पाहिजे. खासदार आमदाराला माझी विनंतीच आहे.
त्यांना विनंती करायची, पाणी
पाणी आम्हाला पाहिजे. आम्ही तुम्ही दुसरं काय तुम्हाला आम्ही मागत नाही.
आम्ही लोकांच्या गावात येऊन इथं पाण्यात बसलो तर आमच्या गावाला तलावच नाही.
आम्ही जर ऊस तोडला तरच तुम्हाला डिमांड आहे खासदार आमदाराला.
त्याच्यामुळे तर ते नाहीत ना आपल्याला तर देत हे.
पाणी पाहिजे, साठवण तलाव पाहिजे, झालाच पाहिजे.
आणि तुम्ही दुसऱ्या बायच्या दार पाणी मागाय आलात तर आम्ही पोलीस पाणी देणार नाही.
मतदानाला मतदान मंजूर आता व्हायला लागलं की ह्याला टाका, त्याला टाका. आता कोण येत नाही तर कसं काय?
पहिल्या दिवशीपासून तुमचं संयम पाहिलेलं आहे. पहिल्या दिवशी तुमचं पहिल्या दिवशीपासून
पाण्यासाठी.
मागं पण नाव घेतो आम्ही.
सहकार्य.
याच्या आधी उपोषण केलं 4 दिवस.
शेतकरी बांधवांना संकटांना सामोरे जाण्यासाठी शेतकऱ्याचा श्वान सुद्धा म्हणजे निश्चितच त्यांचा श्वान मध्ये सामील झालेला आहे. दुर्दैव आमच्या महाराष्ट्रात.
अरे जा ना मध्ये व्हिडिओ घे. ए सोन्या, ज्ञानराजाच्या घोषणा दे.